हाय यूट्यूब फॅमिली, माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण सुंदर अशी पिशवी शिवणार आहे, तर व्हिडिओ पूर्ण बघा. तर त्या पिशवीसाठी मी बंद घेतलेला आहे साडे चौदा इंच आणि कापडाची रुंदी म्हणजे पिशवीची रुंदी आहे साडे पंधरा इंच. हे बघा साडे पंधरा इंच आणि उंची अकरा इंच. हे बघा कंप्लीट अकरा इंच घेतलेली आहे. आणि हा वरती कपडा लावायला आपल्याला त्याला साडेतीन इंचाची पट्टी घ्यायची आहे आणि याची रुंदी याची आहे तेरा इंच, साडेतेरा तेरा इंच आहे. तर ती ही कमी होणार, म्हणजे याची रुंदी कमी होणार. तर त्यासाठी आता पूर्ण व्हिडिओ बघा पिशवी कशी शिवायची आहे. तर त्याच्यासाठी मी काय केलेलं आहे, एक अस्तर घेतलेला आहे आणि हा साडीमधला जो कागद निघतो ना तो घेतलेला आहे. तुम्ही पेपर शीट घेऊ शकता किंवा गव्हाची गोणी पण घेऊ शकता. आपण पहिलं एकमेकाला हे जोडून घेऊ. हे पहिलं जोडून घ्यायचं सगळीकडं. अशा पद्धतीने असं हे जोडून घ्यायचं. सगळं जोडून घेतलेलं आहे बघा. आणि जे साईडचा कपडा आहे तो पण कट केलेला आहे. हे बघा असा आपल्याला एक पीस तयार करून घ्यायचा. आणि हा पीस तयार केल्यानंतर महत्त्वाची गोष्ट आपल्याला माप टाकायचे. तर हे माप आपल्याला जी रुंदी आहे त्या रुंदीमध्ये आपल्याला माप टाकायचे आहे. ही रुंदी आहे पिशवीची आणि ही उंची आहे, म्हणजे अकराची उंची आहे आणि साडेपंधरा रुंदी आहे. तर आपल्याला पहिल्यांदा काय करायचं, इकडच्या साईडनी चार इंच, हे बघा इकडून चार इंच आपल्याला अशी मार्किंग करायची आणि त्या चार इंचापासून सुद्धा आपल्याला आतमध्ये एक इंच मार्किंग करायची. हे बघा तर हे अशी चार इंच, हे बघा इथं चार इंच आणि आतमध्ये एक इंच, ही मार्किंग अशी करून घ्यायची. आपल्याला इकडं सुद्धा तसंच करायचं आहे, चार इंच आणि पुन्हा एक इंच आतमध्ये. आपल्याला जी खालची बाजू आहे ना पिशवीची त्याला सुद्धा तसंच करायचं, चार इंच आणि चार इंचापासून पुन्हा एक इंच. इकडं सुद्धा आपल्याला तसंच करायचं आहे, चार इंच, हे बघा चार इंचापासून एक इंच आतमध्ये यायचं. हे बघा, ही अशी मार्किंग मी करून घेतलेली आहे, बघू शकता तुम्ही. चार इंचापासून एक इंच, इथं सुद्धा चार इंचापासून एक इंच, इकडं सुद्धा चार इंचापासून एक इंच आत आणि इकडच्या साईडने सुद्धा, म्हणजे जी रुंदीची बाजू आहे का त्या साईडने आपल्याला तसं करायचं. तर हे बघा, तर ह्या चार इंचापासून ह्या एक इंचापर्यंत आपल्याला असा कपडा फोल्ड करायचा. हे बघा, बघितलं, असं अशी आपल्याला हे फोल्ड करायचा आणि त्याच्यावर एक अशी अशी तयार करून घ्यायची. हे बघा, चार इंचापासून आत यायचं. आता इकडच्या साईडला सुद्धा आपल्याला तसंच करायचं आहे. हे बघा, हे चार इंचापासून याला एक इंच असं दोन फोल्ड करायचं. हे बघा, आणि आपल्याला इकडच्या साईडला सुद्धा हे असंच करून घ्यायचं. हे बघा, हे असं केलं ना, इकडच्या साईडला सुद्धा हे आपल्याला असंच करायचं आहे. इकडच्या साईडला सुद्धा आपल्याला असंच करून घ्यायचं आहे. हे बघा, म्हणजे चारही साईडने आपल्याला चार इंच आत यायचं आणि एक इंचाची आपल्याला अशी चुनी मारून घ्यायची आहे. हे बघा, हे बघा, अशी चुनी मारून घ्यायची, म्हणजे हा असा बॉक्स तयार होतो. आणि या बॉक्सच्या वरती आपल्याला काय करायचं आहे, हे बघा, असा बॉक्स तयार झाला पाहिजे. हे बघा असा. आणि याच्यावरती आपल्याला ही पट्टी जोडायची. बघा, हे बघा, ही पट्टी जोडायची. तर ही पट्टी आपल्याला अशी जोडायची, अशी ठेवायची जोडताना. हे बघा, अशी जोडून घ्यायची. आणि त्याच्यानंतर पुन्हा आपल्याला काय करायचं, अशी दाबटीप द्यायची. हे बघा, अशी दाबटीप द्यायची. दाबटीप म्हणजे आतला कपडा व्यवस्थित मुडपून घेतलेला आहे का नाही ते तीनदा तीनदा बघायचं, म्हणजे आतला कपडा असा मुडपला गेला पाहिजे. हे बघा, अशी दाबटीप द्यायची.
अशी व्यवस्थित दाबटीप देऊन घ्यायची आणि ही दाबटीप झाल्यानंतर आपल्याला हा कपडा कट करायचा आहे. हे बघा, असा आपल्याला कपडा कट करून घ्यायचा आणि आपल्याला आता बंद जोडायचे आहे. तर बंद कसे जोडायचे, इकडून आपल्याला चार इंच, हे बघ, चार इंचावर मार्किंग करायची इथं आणि इकडून सुद्धा आपल्याला चार इंचावर मार्किंग करायची. हे बघा अशी इथं आणि अशा पद्धतीने हा बंद जोडून घ्यायचा आहे. बघा इथं सुद्धा चार इंचाच्या मार्किंगवर हा बंद जोडून घ्यायचा या असं. आणि बंद जोडून झाल्यानंतर सुद्धा आपल्याला पुन्हा अशी दाबटीप द्यायची. हे बघा, तर ही दाबटीप आपल्याला अशी आतल्या बाजूने द्यायची. हे बघा, अशी फोल्ड करून घ्यायचा कपडा, अशी आतल्या साईडने दाबटीप द्यायची. हे बघा, अशी पॅक करून घ्यायचं. आता याला आपल्याला पायपिंग लावायची गरज नाही, कारण हा कॉटनचा कपडा आहे. हे दोन्ही पण कॉटनचे कपडे आहे, त्याच्यामुळे याला आतून पायपिंग लावायची गरज नाही. समजा एखादा साधा कपडा असला टेरिकॉटचा तर त्याचे असे धागे निघतात, तर याचे धागे निघत नाही, काहीच नाही. त्यामुळे आपल्याला याला गोट मारायची गरज नाही, म्हणजे पायपिंग द्यायची गरज नाही. तर अशा रीतीने हे ही बॉक्स तयार झालेला आहे. आणि आता आपण ह्या बॉक्सवर दुसरा बॉक्स ठेवूया. हे बघा, हा एक बॉक्स तयार झालेला आहे. तर आपल्याला असे एकमेकावर ठेवायचे आहे. हे इकडं लेवल आहे का नाही बघायची. हे बघा, अशी लेवल व्यवस्थित बघून घ्यायची, अशी व्यवस्थित ठेवायचं. इकडं पण दोन्हीची पण लेवल व्यवस्थित करून घ्या. हे बघा, अशी व्यवस्थित, थोडंसं कमी जास्त झालं, जास्त झालेला कपडा आपल्याला कट करून टाकायचा आहे. हे बघा, असा आपल्याला कट करून टाकायचा आहे. हे दोन्ही पण व्यवस्थित आले पाहिजे. इकडं सुद्धा थोडंसं जास्त झालेलं आहे, तर तो आपल्याला कट करून टाकायचा.
आता हे जे कोपरे आहेत ना, आपल्याला काय करायचं, चौकोना पिशवीच्या चौकोनात एक दोन इंच असं आत यायचं आणि इकडून सुद्धा दोन इंच. हे बघा, तर ह्या असा हा दोन दोन इंचाचा आपल्याला बॉक्स तयार करायचा. हे बघा, इकडच्या साईडने सुद्धा आपल्याला तसाच बॉक्स तयार करायचा आहे, दोन दोन इंचाचा. हे बघा, दोन इंच इकडं आणि दोन इंचाची उंची. तर ह्या असा बॉक्स आपल्याला तयार करून घ्यायचा आणि हे कट करून घ्यायचं आपल्याला. हे बघा, हे असं कट करून घ्यायचं, बरोबर दोन दोन इंचाचा कट करायचा, एकदम व्यवस्थित कट करून घ्यायचं. आता इकडून सुद्धा आपल्याला हा चौकोनावर कट करायचा आहे, एकदम व्यवस्थित कट करून घ्यायचं. हे आता कट केलेलं आहे. तर आपल्याला काय करायचं, पहिल्यांदा इथून पॅक करून घ्यायचं, म्हणजे हे शिवून घ्यायचं. आता दोन टिप द्यायच्या, दुसरी पण एक टिप मारून घ्यायची. इकडून सुद्धा आपल्याला तसंच करायचं आहे. हे बघा, पुन्हा एक टिप मारून घ्यायची, डबल टिप मारून घ्यायची, म्हणजे पिशवी पॅक होते, लवकर फाटत नाही किंवा उधळत नाही. असा उरलेला कपडा हा कट करून घ्यायचा. त्याच्यानंतर आपल्याला काय करायचं, हे आपण कट केलेलं आहे ना, ह्याच्यापासून पुन्हा हे शिवून घ्यायचं असं. हे बघा, एकदम व्यवस्थित शिवून घ्यायचं. याला सुद्धा आपल्याला डबल टिप मारायची आहे. आणि हे बघा, हे दोन्ही टिपा एकमेकाला अशा पकडायच्या. हे बघा व्यवस्थित आणि अशी टिप मारून घ्यायची. इथं सुद्धा आपल्याला दोन टिपा मारायच्या. इकडून सुद्धा आपल्याला तसंच करायचं आहे. हे बघा, शिलाई अशी एकमेकावर ठेवायची आणि शिवून घ्यायची. इथं सुद्धा अशा दोन टिपा मारून घ्यायच्या, म्हणजे पिशवी पॅक होते. आता आपली पिशवी तयार आहे. तुम्ही जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब लाईक नसेल केलं तर प्लीज सबस्क्राईब लाईक करा आणि कमेंट पण करा की तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटते. व्हिडिओ बनवायला वेळ मिळत नाही, पण तरी पण मी खूप अडचणीतून व्हिडिओ बनवते, त्यामुळं तुमच्या सपोर्टची खूप गरज आहे. आणि माझ्या व्हिडिओला सबस्क्राईब लाईक करत जा आणि कमेंट पण करा तुम्हाला पिशवी आवडली का नाही. हे बघा, अशा पद्धतीने मी पिशवी बनवलेली आहे. हे बघा, बघू शकता तुम्ही इतकी सुंदर पिशवी बनवलेली आहे. तर नक्कीच तुम्ही पण अशा तुमच्याकडे उरलेले कपडे असेल किंवा काय असेल त्याची तुम्ही अशी पिशवी बनवू शकता. बघा, खूप छान अशी पिशवी बनवलेली आहे मी. हे बघा, सुंदर पिशवी. बाय.